पाहिजे पाहिजे भाजप सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद फडणवीस अजित शिंदे सरकार मुर्दाबाद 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 फडणवीस अजित शिंदे सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद

जनसुरक्षा विधेयक रद्द झालं पाहिजे घेऊन जाणार फडणवीस मोदी सरकार मृद पद लोकशाही मूल्य संविधानाची गरचिपी करणार मोदी फडणवीस सरकार मृद पद अधिकारशाही हुकुमशाही मार्गाने घेऊन जाणारं जनसुरक्षा विधेयक रद्द झालं पाहिजे पोलिसांना मर्यादा अधिकार देणार सुरक्षा विधेयक रद्द झालं आजची ही निदर्शनं प्रामुख्यानं या शिंदे फडणवीस अजित पवार सरकारनी जो जनसुरक्षा विधेयक या विधानसभेमध्ये पारित केलेला आहे या तिन्ही पक्षांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व विरोधी पक्ष जे लोकशाही संविधानाला मानणारे आणि आंदोलनावरती विश्वास ठेवणारे घटनेवरती घटनेच्या मूलभूत ढाच्यावरती विश्वास ठेवणारे सर्व राजकीय पक्ष आणि संघटना आणि एन जी ओ असे सगळे मिळून आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या कायदा या कायद्यावरती राज्यपाल महोदयांनी सही करू नये आणि हा कायदा रद्द करावा या मागणीला घेऊन हे आंदोलन होत आहे त्याचाच भाग म्हणून आज बीडच्या माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बीड जिल्ह्यातल्या सर्व संविधान लोकशाही आणि आंदोलनाचा हक्क अबाधित राहावा या मानणाऱ्या सगळ्या पक्ष आणि संघटना आणि महिला विद्यार्थी युवक एकत्र येऊन आज या शासनाला प्रथम दर्शनी या निदर्शनाच्या माध्यमातून इशारा देत आहेत की हा जो कायदा तुम्ही पारित केलेला आहे जो संविधानाच्या मूलभूत ढांचेच्या विरोधात आहे घटनेनं दिलेल्या मूलभूत हक्काच्या कलमांचा भंग करणारा आहे जो जीवन जगण्याचा न्याय मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार जो आमचा तुम्ही या जनसुरक्षा कायद्यामधून तुम्ही हिसकावून घेतायत हा कायदा रद्द करा या मागणीला घेऊन आजची ही निदर्शनं या ठिकाणी होत आहेत मी कॉम्रेड अजय बुरांडे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी